भडगावमधील न्यू मिलन हॉटेल स्फोटातील गंभीर जखमी तरुणाचा उपचार दरम्यान मृत्यू. संपूर्ण तालुक्यात व्यक्त होत आहे हळहळ. भडगाव येथील बस स्थानकाजवळ असलेल्या न्यू मिलन या चहाच्या हॉटेलमध्ये 14 सप्टेंबर रोजी झालेल्या भीषण स्फोटात गंभीर जखमी झालेल्या हॉटेल मालकाचा मुलगा सोहेल रफिक मनियार वय 26 याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. या स्फोटात एकूण 23 जण जखमी झाले होते. प्रारंभी या घटनेचा डीप फ्रीज कॉम्प्रेसरच्या स्फोटामुळे झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. मात्र फॉरेन्सिक लॅबच्या तपासणीत हा स्फोट घरगुती गॅस हंडीचा असल्याचे निष्पन्न झाले आहे. स्फोटानंतर गंभीर जखमी झालेल्या सोहेल यांना छत्रपती संभाजीनगर येथे तातडीने उपचारासाठी हलवण्यात आले होते. मात्र प्रकृतीत अपेक्षित सुधारणा न झाल्याने गुरुवारी रात्री त्यांची प्राणज्योत मालवली. शुक्रवार रोजी सकाळी 11 वाजता भडगाव येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मनमिळावू स्वभावामुळे सोहेल यांच्या अंत्यविधीसाठी शहर व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. या दुर्दैवी घटनेमुळे भडगाव शहरासह संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी अमीन पिंजारे, जळगाव.
लोकनायक न्यूज.